आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं मिळण्याचं विश्वासार्ह, खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. संपर्क 8600226868, 8208585202 आणि 9404120069.
कर्जत तालुक्यातील नांदगाव शिवारामध्ये कुकडी कालव्यात बीड येथील तरुणाचा मृतदेह आढळला. मात्र त्याचा खून हा नाजूक संबंधातून झाल्याचे पोलीस तपासामध्ये समोर आले आहे. या प्रकरणी 4 जणांना अटक करण्यात आली आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक मारुती मुळूक यांनी पत्रकारांना दिली. संतोष बाबूराव जाधव, ऋषिकेश रवी बोरकर व उद्धव उर्फ संतोष अण्णासाहेब मांडगे या तिघांना या ठिकाणी अटक करण्यात आली असून यामध्ये एका महिलेचा देखील समावेश आहे. मयत रणजित सुनील गिरी याचा नाजूक संबंधातून खून करण्यात आला आहे. ऐकूया या संदर्भात पोलीस निरीक्षक मारुती मुळूक यांनी या घटनेची सर्व माहिती दिली आहे.
काल दिनांक 26/12/24 रोजी साधारण 9च्या दरम्यान नांदगाव शहरात एक प्रेत वाहत येते अशी माहिती मिळाल्याने आम्ही स्टाफ तिथं रवाना केला. स्टाफच्या मदतीने डेड बॉडी बाहेर काढली. बाहेर काढल्यानंतर तिथं हॉस्पिटल कर्जत इथं घेऊन आलो. घेऊन आल्याच्यानंतर त्याच्या गळ्यावर आणि हातावर रश्शीने आवळल्याच्या खुणा दिसल्या. याच्यावरून त्याचा कोणीतरी खून करून पाण्यात पुरावा नष्ट करण्याकामी पाण्यात त्याला टाकून दिल्या इतपत निष्कर्षापर्यंत आम्ही आलो. नंतर सदरच्या इसमाची ओळख पटवण्यासाठी आमच्या स्टाफने प्रयत्न केले. सदरचा इसम, मयत इसम हा बीड येथील रणजित गिरी, वय वर्षे 23 याचा मृतदेह असल्याचे समजले. त्याची अधिक माहिती घेता त्याच्यावरती जानेवारीमध्ये मिरजगाव पोलीस स्टेशन येथे 376 आणि पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल होता. त्या अनुषंगाने आम्ही संबंधित त्या गुन्ह्यातील फिर्यादी आणि तिचे पती यांना चौकशीकामी ताब्यात घेतले. त्यांच्याकडे कसून चौकशी केली असता त्यांनी तो खून करून नाल्यात टाकून दिल्याचे त्यांनी सांगितले आणि त्यांना मदत करणारे अजून दोघंजण ऋषिकेश बोरकर आणि उद्धव वर्तस उर्फ संतोष अण्णासाहेब मांडगे, राहणार आढळगाव, हे निष्पन्न झाल्याने एकूण एक महिला आणि 4 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. पुढील तपास चालू आहे.
कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Shri Sai opticals. Doctor Kaldate building, Kakade collection शेजारी, कर्जत. संपर्क 9922164212.